नमस्कार मित्रांनो, आता आमच्या घरी ना पित्र होते मित्रांनो आज. आईचे मोठे बंधू आले होते 7-8 वर्षापासून, ते आलेच नव्हते बरं का मित्रांनो. आता त्यांच्याशी गप्पा वगैरे मारत मारत आपण जाऊ, आपलं शेत वगैरे पण बघू आणि त्यांच्याशी गप्पा मारत. आता ते पुढं चालले. मामा काय म्हणता, मजेत का मामा?
हा, एकदम मजेत.
काय चाललं शेतीमध्ये वगैरे?
अगदीच आनंद चालू आहे, भेंडी चालू आहे.
तर मामा सांगू राहिले मित्रांनो, त्यांच्याकडे भेंडी वगैरे चालू आहे, बरेच पिकं वगैरे चालू आहे नाही का.
हा, थोडं गिलके चालू आहे. गिलके चालू आहे आळूच्या.
गिलके आता मार्केटला देऊन आले असतील ना?
हा हा, आळूच्या पानाचं होतं आज. हा, 20 क्विंटल होते आळूच्या पानाचे.
तर नाशिकच्याच मार्केटला नेत असते ना तुम्ही
नाशिकच्या मार्केटला
मित्रांनो त्यांना?
100 रुपयाला 10 पेंडीचं जातं वजन. हा, तुमचं काय चाललंय?
काय नाही मामा, मजेत व्यवस्थित. लय 7-8 वर्षानंतर आले मामा, 8 वर्षानंतर एकदाच आले.
आता काय करणार, येणंच नाही पाऊस यायचा. पावसामुळे
आणि पाऊस पण खूप होता तिकडे, झाला का पाऊस?
लय पाऊस, आज वावरामध्ये खूप पाणी आहे. हा काय नवीनच आहे ना? पहिलंच पहिलंच आहे ना?
हा, पहिलंच पीक आहे हे पण ऊसाचं.
हा ना, लय भारी झालं बरं काय बी. छान आहे.
शेजारीच आहे.
हा ना, तुमची सोयाबीन यायचं ऊस का?
हा, त्यांचे ऊस वगैरे मस्त पैकी.
खाली पण सोयाबीनच आहे वाटतं.
हा, खाली सोयाबीनच आहे आपली. पावसाच्या वर्षी जास्त झाला नाही का.
हा ना,
आणि शेंगा बघा एकदम मस्त लागले.
एकदम भारी ना.
बाकी काही नाही, व्यवस्थित आहे सगळं तुमच्या आशीर्वादानं.
हा ना, योगी दादा कुठे?
मोठे बंधू गेले आता ड्युटीला गेले, ते मुंबईलाच राहते ना.
हा, आणि गणू दादा?
गणू दादा तिकडं नाशिकलाच राहते ते.
हा ना, दादू तिकडेच आहे का?
हा, दादू वगैरे आता दहावीला आहे ना, तर दहावीचे पेपर येते त्यांचे आले.
अच्छा अच्छा.
काल गेलो होतो भेटायला, ते गाडीवरून पडले वगैरे ना, तर एक चक्कर गेलो होतो.
हा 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 हा
का म्हणे जाऊन येऊ, एक चक्कर भेटून येऊ.
हा, बरी ना तब्येत त्यांची ना?
हो, बरी बरी. थोडंसं लागलं ते, स्लिप झाली गाडी बिल्डिंगच्या खाली, थोडंसं चोपड्या फरच्या वगैरे राहते, थोडंसं पाणी वगैरे पडेल असं किंवा पुढचा ब्रेक मारला असं, त्यामुळे पडले ते.
हा हा, अच्छा. हा हा, औषध पाणी घेतलं ते ना?
हो, घेतलं घेतलं.
बरं झालं.
काय बी आता.
हा, तुमचं तुमचं पाणी इकडे चाललं ना?
हा, पाणी इकडून गंगा गोदावरीला जातं डायरेक्टली इकडनं.
होऊन जाईल रे.
हा रोड एकदा झाला ना मग टेन्शन नाही राहणार.
हा ना, तुम्ही झाड आपलेच आहे ना?
हा, झाड आपलेच आहे ना.
लय भारी आता.
कढीपत्ता वगैरे केला या साईडला.
हा हा, तुरीच्या शेंगाचं पण झाड आहे वगैरे. इकडं तुरी.
चाऱ्यांना दोन्ही पाणी जास्तच राहते, वर्षी भरपूर पाऊस होता, रस्त्यावरतीच पाणी होतं डायरेक्टली.
हा हा हा, दाजीनं केलं का नाला का मशीननं केला?
नाही नाही, माणूस लावला होता. काय मागच्या वेळेस तर घरी केला होता.
उकरायला का? हा, येईल त्याच्यावरती येईल, काढून टाकायचं ना.
ते तोंडल्याचा आहे ना, तोंडल्याचा वेल वगैरे.
हा आहे का? गुलाब बिलाब काही ना काही लावित राहायचं रे.
हा, मग नारळ वगैरे, तर नारळ पण आले, पपयाला भरपूर पपया आहे.
पपया, आंबे अजून काहीतरी परत लावायचे.
नारळ वगैरे आता आंबे लावलेलेच तसे खाली.
हा ना, अरे अजून परत कलम घेऊन यायचे रे.
हे तुरी इकडनं पण झाले.
कलम घेऊन यायचे, कलम गुलाब आणायचे, पाणी घालायचं त्याला, ड्रीप टाकायची. म्हणजे मोटर चालू केली का त्याला.
आधी पाणी चालूच राहतं ना कंटिन्यू.
नाही, त्याला वरच्या नाही ते पपाया पडल्या रे. त्याच्या पण पपाया ऐकल्या आता माहिती का?
नाही, आता ते खराब होऊन पडलं ते.
याला सायबड झाला आंबा लय मस्त आहे बरं का. लिंबुणी लिंबुणी लावायची, 500 रुपये 450 रुपये झाड आहे ते लावायचं.
निमोनीचा का?
हा, नारळ चालतं रे, चालतो का तिकडे मागं?
त्या साईडला आहे ना झाड, नारळ वगैरे आहे ना.
हा, मागं चालतो. रस्ता बरा आहे भाऊ अजून है ना?
हा, नाही ना, आता सुकलं त्याच्यामुळे. नाही तर पावसाळ्यात ना खूप हाल राहतं भयानक.
हा हा.
गाडी वगैरे अशा ह्याच्यात काय गाडी येणार आहे?
हे कसलं झाड आहे?
हे असं जंगली झाड आहे ते.
मोडू का?
नाही नाही, राहू दे, काय नाही, राहू दे.
हे कसली पाईप आहे?
हे भुजवळीचा पाईप गेला त्या कारखान्याला ना.
आता बंद पाणी नाही ना आता?
नाही नाही, चालू आहे पाणी त्याला.
चालू आहे का?
हा.
हे तुमच्या जीव टाकलाय ना?
ते वरतूनच आलाय तू.
हा, पण तुम्हाला अडचण आली असेल ना त्यांना.
आता ते ते अडचण काय नाही, पाणी निघून जात आहे दूर.
आता ते कारखाना बंद पडला ना.
कारखाना तो बंदच आहे किती भरपूर वर्षापासून.
कारखाना हे आला, हे इकडे लावले का रे आळू?
आज घरी पित्र आहे आणि इथं तांबे वगैरे पाणी ठेवलं बरं का, त्याच्यावर भात वगैरे टाकला वडिलांनी. आणि बऱ्याच लोकांची इथं कावळे शेती नाही बरं का मित्रांनो. आपल्या इथं पाक कशी कावळे वगैरे किती आले मित्रांनो, इथं किती कावळे आले हे बघा. तिकडे चालले मित्रांनो आता ते. तर वरती येऊन गेले, वरती ताट वगैरे ठेवलंय मित्रांनो.
हा?
गणेशला तर उचलून आपटलं नाही इकडं कापटलं डायरेक्ट मला सुद्धा मारेल तर ते बैलच लय बेकार होत.
गण्याला, मला, शरदला.
डायरेक्ट असं शिंगात होतं इथं
मग
नाही नाही, ते हरलं ना, त्या हरण्याला पुढे घालायचं, नाही तर मागं राहिलं तर मागून धावायचं.
छातीमध्ये, एकदम डेंजर होत ते.
मागून लावायचं.
नाही नाही, मागून मागून.
नाही नाही, ऊन आहे.
हा, बसतो मी
मी इकडे बसतो.
ऊन आहे, ऊन.
इकडे बसतो वाटलंच तर.
बस.
लय का बरं?
काही नाही.
ते गरम लय होतंय.
चालत नाही त्याला.
लय गरम होत.
ऊन वाढत चाललं आता.
लय फोटो काढायला म्हणून म्हणतो तो थोडस हे काही मागं पण बैल मागं कधीच सरलं नाही.
हम्म.
लय खतरनाक बैल, रात्री सुद्धा काही करा, लय लय कष्टाळू बैल होतो.
पाहिलं होतं ना डवळे बैल. डवळे बैल लय बैल.
हा, लय म्हणजे लय, लय म्हणजे लय.
तिकडचीच व्हायची आणि इकडं आले का इकडचेच व्हायची, इकडचाच माणूस त्याला हाक्या.
हा मग. हा, त्याच्यामुळे खरं बिघायचं सगळं.
तिकडे गेले का <laughs> मग तिकडे गेले का तिकडचे रे, आणि इकडे गेले का इकडचे.
ते काय ना गाठना गुट्टा काय म्हणते नाही का, तिकडच व्हायची. मग ते हातावर यायला टाइम लागायचा.
हा.
परत इकडे यायला परत 7-8 दिवस रोळ
बरं, हरण्याला मागं तर धरलं का त्यांना मागून धावलाच समजायचं, त्याला पुढे ठेवायचं.
धावलंच मग. डोळे एकदम मोठमोठे होते मोत्याचे. तर ते लय लांब दिले असेल आता.
हम्म.
हाय काय मेले काय माहिती, किती वर्ष झालं आता.
मी फक्त मामाला नव्हतं मारे पाहिलं होतं.
मग मागं सरायचं,
हम्म.
हरण्या गपचित मारायचं एकदम हळूच यायचं.
गपचूप मारायचं. त्याची लय खोड वाईट होती.
मग हळूच एकदम गपचित लय शांत शांत म्हणायचं आणि हळूच मारायचं.
लय हौस केली पहिल्यापासून.
हळूच मारायचं माणसाला.
मी अगं दोन अगस्तीच्या डोंगरावरून गाय आणत होत्या. खिल्लारी पोर होतं लय भारी गोरू होतो. मग तिला आहे.
आता बैल आहे की नाही? आहे का?
आहे ना, दोन बैल सांग.
दोन बैल
अरे वा.
हो, ते काशीनाथ असायचा काय बैल आहे हो?
ती काय दिसायला त्याला काय करणार?
आवडर खाती वान दिसतो.
हो, आपल्याला
ती मेवणीने काय केलं, मी गोरे आणली होती, गोरे आणले ते मेवण्याचे वैरण नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी आणून घातले बैल. मग ते तसेच ठेवले.
आपल्याला असले ना पा मला वखर नागर बैल आपल्या ट्रॅक्टरपेक्षा बैल भारी.
काय बैल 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 काय नाही,
ट्रॅक्टर आतमध्ये
बैल वैरण नाही का लागत आहे भाऊ?
बैल लागत पण 25-30
काही नाही.
वैरण सांभाळाय मग.
किलो बैल
बैलांची जबाबदारी राहते हो, पाणी पाजा, चारा कापा.
मग एक माणूस अडकून जातं माहितीये का?
जसं ट्रॅक्टरला डिझेल टाकलं का हे.
आता तुमच्याला कसं आहे, तिथं रान नसेल चालायला, मग त्याच्यामुळे तिकडं प्रॉब्लेम आहे. आता आम्हाला आहे दोन बामणांचे वावर आमच्याकडे वावर पडेल आहे ना, आमचं बांधायला गवत होतं, त्याच्यामुळे आमचं एवढं टेन्शन नाही.
राहणं नाही, राहणं वावर नाही, रान असं.
यो एवढं विकत घ्या असं वैरणी आता या गावड्या येतात
नाही नाही, बरोबर.
पण काय करू, तुमचं लक्ष ठेवा, तुम्ही बैलालाच माणूस चांगला.
10,000 रुपये होते.
वाला ते आता त्याला नाही विलाज आहे, आता परत ती तशी त्याला काय करणार?
रासायनिक खत जास्त वापरीत हो, शेणखत हे कोंबड खत हे वापरलं पाहिजे
खत सगळं रासायनिक शेण शेण खताशिवाय
नाही ना, वावर
जमिनीला. मग जमिनीला
ते सगळ्यात चांगलं.
तुडवत आहे लोक,
शेणखतच लागत तेव्हा ते व्यवस्थित
नाही
वावर लय तुडवत
होतं.
वल्यात नाही ये आता वल्यात सगळे ते वावर तुडवा ते, पण आता त्याला नाही विलाज, जनावर परवडते नाही ना, त्याला क्षेत्र लय मोठं लागत आहे.
जनावर परवडत.
मग बिघा दोन बिघा त्यांना वैरणच लागत.
आता लोकांचं कसं आहे, काही काही क्षेत्र खूप मोठं आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ट्रॅक्टर बी आहे, बैल बी आहे.
बैल आहे मग असं.
मग त्यांचं आता सांगतो ना, एका साडूचे कांदे काढून राहिले, कांदे एक नंबर आहे म्हणतात.
अरे बाबा, चांगले चांगले चांगले.
तिकडं वेरूळला तर कांदे काढायला आले शेवटले झाले
पैसे कोण होते?
हा मग त्यांचे काढून राहिले ना
तिकडं.
बाबाजीचे.
हा, एवढे असे कांदे आम्ही ते ड्रिप लावलो होतं.
2-3 दिवसापासून कांद्याला बाजार आहे,
आता मागे गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये.
बाजार आहे चांगली त्यांचे अशी एवढी कांदे कांदे लय जोरात
हा ना.
कांदा लय मोठा होता तिकडचा पण वेरूळचा.
पैसेच होते.
मित्रांनो, आता पित्राचं वगैरे वाढून वगैरे झालं ताटामध्ये. बघा मित्रांनो, आता ताटामध्ये बरंच वस्तू बरं का मित्रांनो, खीर वगैरे, चपाती, बरंच आयटम त्याच्यामध्ये.
हे अन्न भात बीत कधी द्यायचं ना गाईला?
भात नाही, भात खा देतेच नाही. भात आहे ना कावळ्यांना त्यांना टाकतो, कारण यांचं मुख्य जनावरच आहे ना गवत.
जनावरांचं नाही भात, लोक काही करतात ना.
हा माझं तेच मत आहे ना,
नाशिकला लोक जायला गाई पुढं त्याची पिशी पिशी फेकत होते, तिच्या द्वारा केस त्याचा आत्मा जातो ना निघून.
लय गायला ते नव्हतं लय लय. मग आतमध्ये ते चांगलं का ते प्लॅस्टिक खाल्यावर किती वाईट आहे सांगा. काय ते एवढं ते
पहिला नुसता माणूस हवेत होता, हवेत
काय करते हवेला, हवे गेली त्याची, आता गेली हवा द्यायची, काय
हवेत होता, नुसतं माणसं घाबरायची त्याला.
बाबाजी काय तो झाला आडगावकर
राहिली ती हवा.
नुसतं डोळे पटले ना तो माणूस मध्ये घुसत होता कोणी, एवढं घाबरायचे कामगार घाबरायचे, कारागिरे घाबरायचे,
झाला.
आणि आता काय परिस्थिती, काय परिस्थिती गेली आता.
घरातले घाबरायचे.
मग
आज पा
अहो त्याला कोणीच विचारित नाही.
हा.
एकदा लक्षण झाले ना माणसाचे,
नाही नाही. मग
लक्षण म्हणजे आज कुत्र्यासारखं जीवन झालं. तो आज काही दिवसांना आत्महत्या करेल नाही तर काहीतरी करेल.
मग लय वाईट आहे. काय करायचं ते, काय
मग मग काय करणार?
त्याच्या डोक्यात लोड आता एवढा घेतला नाही.
पैसा काय करायचं. आणि तिचा पैसा
कोणून देणार एवढा पैसा?
बरं ते काय होईल, मला असं टेन्शन होईल दाजी,
आहे ना हा टिकत नाही.
हा
तो जायचा एका टाइम तर मलाच पकडते लोक. आता असं झालं
का
हा ना.
कोण
मग
बरं तुमचा काय सांग
हा असं मी जातो साथ देतो ना त्याला.
दुकानामध्ये आहे ना,
आता तवर
कोण
दुकानात आहे ना तिथे.
दुकान आहे ना.
जरी दुकान ते म्हणा मी नोकर आहे.
नऊ.